या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.
एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्रिपदाचा दावा सोडला नाही तर ठाकरे गटाचा मोठा दावा. विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीला बहुमत मिळालं तर महाविकास आघाडीचा पराभव झाला. खरं तर या निवडणुकीत महायुतीने तब्बल दोनशेपेक्षा जास्त जागा मिळवल्या. त्यामुळे राज्यात महायुतीचं सरकार पुढच्या काही दिवसात स्थापन होईल. सध्या सरकार स्थापन करण्यासाठी महायुतीच्या नेत्यांमध्ये हालचाली सुरू आहेत. मात्र मुख्यमंत्री कोण होणार याबाबत अद्याप अंतिम निर्णय झालेला नाही. यासाठी दिल्लीत उद्या एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार अशा तिन्ही नेत्यांची भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांबरोबर बैठक होणार आहे. या बैठकीत महायुतीच्या सरकारचा फॉर्म्युला ठरणार असल्याची चर्चा आहे. दरम्यान या बैठकीच्या आधी एकनाथ शिंदे यांनी आज पत्रकार परिषदेत घेत भाजपाचे दिल्लीतील नेते जो निर्णय घेतील तो मान्य असेल अशी भूमिका जाहीर केली. त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रिपदाचा दावा सोडल्याचं बोललं जात आहे. मात्र यावरूनच आता शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी मोठा दावा केला आहे. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रिपदाचा दावा सोडला नाही तर त्यांना दावा सोडायला लावला असं सुषमा अंधारे यांनी म्हटलं आहे. त्या नऊ मराठी या वृत्तवाहिनीशी बोलताना बोलत होत्या.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.